नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या malshiras तालुक्यातील अ, सातारा पंढरपूर हायवे लगत असलेल्या piliv शहरामध्ये आहे. piliv अ, ग्रामपंचायत जरी असली तरी आता मोठी बाजारपेठ झालेली आहे. या ठिकाणी बारावाड्या बारा खेड्या इथं piliv येत असतात, परंतु खऱ्या अर्थानं pilivचा विकास झालाय का यावर प्रश्नचिन्ह आहे. कारण या हायवे लगत असलेला अ, बसस्थानक आहे, इकडे शाळा आहे, इकडे पोलीस स्टेशन आहे अ, आणि या ठिकाणी जी मुतारी आहे त्या मुतारीची काय दुर्दशा आहे ते आपण अ, दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अ, माझ्या मागं हे अशा प्रकारे हे इथं बस स्थानक आहे. कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण अ, हे जे वास्तव आहे, भयान वास्तव piliv शहरामधलं, हे आपण जनतेला दाखवूया. हे इकडे बस स्थानक आहे, इकडे शाळा, पलीकडे पोलीस स्टेशन आहे आणि हे जे मुतारी आहे ते मुतारीची अवस्था कॅमेरामॅनला विनंती करतो की जी काय अ, अवस्था आहे दाखव अ, दाखवूया आपण. इथं दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. अ, कितीतरी दिवस हे अ, अस्वच्छता आहे, इथं स्वच्छ केलेलं नाही, बाहेर सगळा सगळं म्हणजे अस्वच्छता केलेलं आहे. अ, इकडं महिलांचं बाथरूम आहे, इकडं सुद्धा दाखवतो मी, कारण अ, कशा प्रकारची दुर्गंधी या अ, ठिकाणी आहे, कारण ते शाळा आहे, अ, हायवे आहे, बस स्थानक आहे आणि इथल्या नागरिकांना याचा त्रास होतोय. इकडं सुद्धा अ, महिलांचं बाथरूम आहे, परंतु इकडं सुद्धा दुर्गंधी आहे, तिकडे दारूच्या बाटल्या वगैरे पडलेल्या आहेत. अ, या piliv ग्रामपंचायतीमध्ये दोन वर्षापासून सरपंचाचा कालखंड संपल्यानंतर अ, प्रशासक नेमलेला आहे, परंतु प्रशासक हे आठवड्यातले तीनच दिवस या piliv शहराचं कामकाज बघत असतात, अ, इतर इतर वेळी दुसऱ्या गावाचं कामकाज बघत असतात आणि यामुळे या गावाचा विकास अ, जो आहे ते खुटलेला आहे. इथले नागरिक आहेत त्रस्त आहेत, अ, त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. अ, इथले अजून काय समस्या आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.